समोरचं काय दिसत नाही.
आता काय आलं इंदापूर?
नमस्कार मित्रांनो, मी बायशाने आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी चाललो गावी लग्नाची पत्रिका ठेवायला आणि देवालाच मग कोणाला ठेवायला जाऊ, हां देवांना ठेवायला चाललं.
देवांना नाही नाही, आता नाही, मग घरात पण द्यायला.
तर दाखवतो घर तयारी कुठपर्यंत आली. आता चाललो आहे. आता आपली ओमनी आहे, किडनॅपर.
बच्चे किडनॅप करने वाली ओमनी है.
हां हां, सो चला दाखवतो, घरी जाऊन दाखवतो तयारी कुठपर्यंत आली, मम्मी आणि पप्पा काय करतात ते.
अरे पकडना ये.
Let's go. आली काय तयारी? होय हो,
यस, जा रहे जाओ.
शिव जा रे हो.
हा.
पत्रिका वाटा है.
पत्रिका वाट आहे.
प्रत्येक गावात आला तो घराच्या घराची
चला तर आता गाडी आली आपली आणि ही बोचके घेत आहेत, पत्रिका आहे त्याच्यात, एक कपडे.
साड्या.
चला बाय बाय.
बाय.
सोडून चालले आहेत. हां, कुठली नाही, मला वाटलं ओमनी आहे पण गाडी मला वाटलं ओमनी आहे, लाल ओमनी. कुठे आलाय?
आला नाही
अग्रवाल, हे काय अग्रवालच आहे ना?
पण आला नाही तो अजून.
मामा साहेब.
ही बिल्डिंग दिसते ना इथे.
या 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 या.
दिसते ना तिथे. हो नक्की नक्की. काहीतरी ह्याच्यामध्ये.
मित्रांनो, पनवेलला पोचलोय. गॅस भरायला थांबली आहे गाडी आपली. तर पुढे कसं काय काय बघूया, दाखवतो. काय भेटते बोललं तर बोलते फुकट भेटते.
हा, मला वाटतं पेट्रोल पंप आहे ना,
मग काय फुकट.
सोय केली
कुठे आलं माझ्या इंदापूर आणि माणगावच्या मध्ये.
इंदापूरला.
बिडानला असं दिसत नाही एवढं दुकान आहे.
काय दिसतच नाही समोरचं.
ना.
समोरचं काय दिसतच नाही.
आता काय आलं इंदापूर? कुठे बोलली आलं का?
मग आलं पण.
किती किती आलं? भाया आई बोलले, बोल दोन शब्द.
हा काय.
काय झाडे, काय डोंगर, काय हवा.
आता फिरवा ना, आता फिरवा. काय झाडी काय डोंगर.
मग असंच करतोय ना, काय झाडे काय डोंगर.
आणि हा आमचा रायगड.
आणि आमचा रायगड.